नमस्कार श्रोतेहो, आपण ashtpailuatre ह्या मालिकेत आचार्य अत्रे यांच्या वैयक्तिक जीवनाबाबत जाणून घेतलंय. या भागात आपण त्यांच्या साहित्य क्षेत्राबाबत जाणून घेणार आहोत. खरं तर कोणत्याही भाषेमधील साहित्य हे त्या भाषेची समृद्धी वाढवत असते. मराठी साहित्यात आचार्य अत्रे यांनी आपल्या प्रभावी लेखनाने मराठी साहित्याला वेगळी उंची प्राप्त करून दिली. आचार्य अत्रे यांच्या सर्वच लेखनात व भाषणात खळाळता विनोद होता, ताजेपणा होता, थोडा शिवराळपणा होता, तसेच काही वेळा अतिशयोक्तीही होती. पण कमालीचे आक्रमक, धाडसी, बेदरकार, प्रगल्भ असलेले आचार्य अत्रे अव्वल दर्जाचे उत्तुंग प्रतिभावंत अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. त्यांचा माध्यमिक महाविद्यालयीन काळामध्ये पुण्यात रामगणेश गडकरी, तात्यासाहेब कोल्हटकर, नाटककार देवल, रेव्हरंड टिळक, बालकवी आदी अनेकांशी परिचय झाला. वयाच्या अठराव्या वर्षापासून त्यांनी मकरंद ह्या टोपण नावाने कविता लिहिण्यास सुरुवात केली. याचबरोबर त्यांनी पुढे केशवकुमार, घारू अण्णा, घोडनदीकर, नंदकुमार, बोलघेवडा, सत्यहृदय इत्यादी अनेक टोपण नावांनी देखील लेखन केले. रविकिरण मंडळातील कवींच्या कवितांचा उपहास करणारा झेंडूची फुले हा एकोणीसशे पंचवीस साली आलेला त्यांचा विडंबन काव्यसंग्रह फार गाजला आणि आचार्य अत्रे यांच्यातील उच्च प्रतिभेच्या विनोदकाराची महाराष्ट्राला ओळख झाली. त्यांचे चांगले कथात्मक साहित्य काहीसे गंभीर व वास्तवपूर्ण आहे. त्यात चांगुणा एकोणीसशे चोपन्न ही कादंबरी व बत्ताशी व इतर कथा एकोणीसशे चोपन्न यांचा समावेश होतो. विविध विषयांवर अत्र्यांनी केलेल्या लेखनात लहान मोठी चरित्रे, व्यक्तिदर्शने, मृत्यूलेख, प्रवासवर्णने, वृत्तपत्रीय लेख, साहित्यविषयक लेख आणि भाषणे, शालेय पाठ्यपुस्तके इत्यादींचा समावेश होतो. महात्मा फुले एकोणीसशे अठ्ठावन्न, पंडित जवाहरलाल नेहरूंवरील सूर्यास्त एकोणीसशे चौसष्ट, समाधीवरील अश्रू एकोणीसशे छप्पन्न, केल्याने देशाटन एकोणीसशे एकसष्ट, अत्रे उवाच एकोणीसशे सदतीस, ललित वाङ्मय एकोणीसशे चव्वेचाळीस, हशा आणि टाळ्या एकोणीसशे अठ्ठावन्न ही त्यांची काही उल्लेखनीय पुस्तके होत. त्यांचा नवयुग वाचनमाला एकोणीसशे सदतीस व सुभाष वाचनमाला एकोणीसशे बासष्ट यांनी विशेषतः पहिल्या मालेने मराठी भाषा साहित्य विषयक शालेय पाठ्यपुस्तकाचा मराठीत एक आदर्शच निर्माण केला. अप्रकाशित गडकरी एकोणीसशे पासष्ट हा त्यांनी संपादित केलेला ग्रंथ अभ्यसनीय आहे.
तसेच त्यांनी ॲटलासला प्रदीर्घ अशी उत्कृष्ट प्रस्तावना लिहून स्वतःचे वेगळेपण दाखवत अढळ स्थान साहित्यिक जगात निर्माण केले. गीतगंगा, झेंडूची फुले असे काव्यलेखन असो, कावळ्यांची शाळा, फुले आणि मुले असे कथासंग्रह असो वा कऱ्हेचे पाणीसारखे आत्मचरित्र असो, आपल्या उत्तुंग आणि प्रतिभावान लेखनाने अत्रे यांनी साहित्यिक जगात सुवर्ण खजिना निर्माण केला असे म्हटले तर ते वावगे ठरणार नाही. अत्र्यांना जवळून जाणणारे अनंत काणेकर अत्र्यांच्या दोषांसंबंधी म्हणतात, हा पॅकेज डील आहे. हिमालयाची उत्तुंग शिखरे हवीत, पण तेवढ्या खोल दऱ्या नकोत. हे होणार नाही. हे सर्व मिळून हिमालय. श्रोते हो, त्यांच्या साहित्य क्षेत्रातील कामगिरी ही आभाळा एवढी आहे, ती एका भागात सांगणे कठीणच. म्हणूनच श्रोते हो, ह्याच साहित्य विभागाचा दुसरा भाग आपण लवकरच घेऊन येतो. तोपर्यंत पाहत रहा क्षितिज मॅगझिनची नवी कोरी मालिका ashtpailuatre.